नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आता बाप्पाचं दर्शन घेऊन आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय खरं तर. आणि आज काय आहे का मम्मी?
गौरी आणायचे, गौरी आगमन आहे.
गौरी आगमन आहे ना आज? हां, तर आज गौरीचं आगमन आहे.
गौरी घ्यायला जायचं आहे, आता निघायचं.
कुठे जाणार आपण? दरवर्षी जातो तिकडेच,
नदीवरती आणि आपल्या विहिरीवरती.
विहिरीवरती ना.
हा.
तर आता काय काय सामान म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही काय काय घेता ते दाखवा मला जरा.
चल दाखवते, चल.
ती वाट तशीच राहते ग, काय माहिती आहे, ती वाट पेटते नंतर विसते ती परत.
ते हवा लागते ना म्हणून.
हां चल दाखव मला.
ये ये. हा आपला देवारा, देवघर.
हा देवार आहे आमचा, देवघर आहे.
हे सगळं सामान आहे.
काय काय सामान आहे?
हा फुलार आहे गौरीचा, हा सगळी आरती आहे, ही आरती तयार आहे, हे 5 कळस आहेत.
गौरीचं
हे पूर्ण घेऊन गवर घ्यायला जायचं आहे.
हे मुकुट नवीन आणलाय.
हे चला घ्या ग,
घ्या घ्या घ्या.
चल चल, हे बघ काढलंय बघ, चल.
आरती घेतली. ही आरती आहे ना?
हे माचीस घे, माचीस आहे.
याला काय म्हणतात
थांबा ना, माचीस घेतली
काकी? याला काय म्हणतात ग?
नाही याच्यात नाही.
याला काय म्हणतात? तू घेतलास ते फुलारा ना?
आहे. ही फुलं आहेत.
हा,
हे अजून चल प्राची आणि हे लोक येतात ना.
तर चला आपण जाऊया यांच्याबरोबर.
येता येते ना.
हे दाखवत आहेत कुठं काय काय आहे. चला जाऊया
2 दिवस मी सांभाळले, आता 2 दिवस सांभाळायचं.
यांच्याबरोबरच.
अर्धा आलाय, नाटकं नको.
<laughs> हे चले चल गौरी आणायला चल, खाली चल, खाली येतेस ना? काय का चल खाली, चला खाली जाऊया.
ए चला चला चला.
गडबड बघा किती आहे, गडबड, नुसती गडबड. चला चला इकडनं चला, चल ना, हिला घेऊन पण चल खाली, चल ना, चला. हे लोक इकडनं येतात आहेत, मी इकडनं होतो.
खुशी काय माहिती
तुम्ही तिकडे शोधा कुठे कोण आहे ते. ओ वहिनी चला थांब, त्या पण येऊन देत काकी.
ही आमची नेहमीची वाट आहे.
कळशी विसरलात? हे आमचं सर्वात जुनं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर. हे तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये पण दिसलं असणार, जेव्हा कशासाठी आले होते, हौशेसाठी. हा हौशेच्या व्हिडिओमध्ये हे मंदिर तुम्हाला दाखवलं होतं मी. तेच मंदिर आहे आमचं, खूप जुनं मंदिर आहे. आत्ताच बाजूने चिरा बिरा बांधले, चिऱ्याचं बांधलेलं आहे, प्लास्टर केलेलं आहे. पण पहिला एकदमच म्हणजे जुन्या टाईप म्हणतात ना तसं होतं, एकदम माती ह्याचं शेणाचं. या वाटेने जाऊया खाली, जिथे म्हणजे पूजा करतात ना गौरीची, तिकडे.
पटापट काय चालवतच नाहीये.
लय कातल आहेत ग.
अगं बाय त्या अगं ग्लासातच राहिले ती.
काय
फुलं ग्लासात उभी करून ठेवलेत.
काय यांची गडबड, नुसती गडबड चालू आहे. बघा ही नदी आहे आमची, बघा किती घराच्या जवळच. ते बघा तिकडे घर आहे वरती, हे एक घर आमचं आहे. आणि इथूनच खाली आमची इथे नदी आहे आणि आम्ही तिकडे वरती जातो तिथे पोहायला. त्या बांध आहे ना, बांध हा इथे बांध दिसतोय, त्याच्या पलीकडे तिकडे पोहायला जातो. तर इकडे विहिरीवरती पूजा करतात. ही आमची विहीर आहे. पहिला एकदम अशी म्हणजे विहीर होती ना, पूर्ण अशी खाली होती, काही सुद्धा नव्हतं. हे आत्ता बांधलेलं आहे हल्ली, एक दोन, दोन ते तीन म्हणजे ते लॉकडाऊन 2020, हा 19ला बांधलेलं आहे. 19ला बांधलेलं होतं हे. लॉकडाऊनच्या आधी थोडं आणि लॉकडाऊनमध्ये थोडं बांधलेलं होतं असं. आता इथे पूजा करतील. आधी ही जागा आहे ना, ही जागा साफ करून घेतील आणि नंतर मग पूजा करतील.
हेच नाही, मला पण माझी सूट घेतली अशीच साडी पाहिजे.
हे खुशा कुठं राहिली?
येते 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 येते.
येते ना मग
ए पटापट आवरा, पाऊस येतोय. तुम्ही सुरुवात करायची.
ते माती पेटत नाही.
पाणी काढायचं असतं ना याच्यातनं आधी आम्ही,
हो, पाणी काढून घेते.
म्हणजे
आपण नदीवर खाली उतरू शकत नाही ना इथून.
पूजा करायला ना पाणी काढता.
पूजा करायला पाणी काढायचं.
सारवण सारवण नको आहे, आम्ही ओरिजिनल सारवण केलेला आहे.
हे कर बुचकळव जरासा. हा बस.
आता ते नदीत जायची लायकी नाही आहे, इथे जा.
हे घ्या प्रिया. अगं पण ते येतच नाही, त्याला करणार.
अगं पण एवढ्या वर्षांनी ते येतच आहेत.
राहू दे, आपण भिजणार. हे दरवर्षीच आहे.
ए तो
एवढ्या वर्ष काय किती वर्ष झालं.
ए आधी धुवायला दे पाणी, काढण्यात घाण आहे प्रिया, त्या पाणी ओतावं लागेल.
हा इथे.
या हळू माती.
गडबड बघ किती आहे.
एक कळशी पण तिला येतं ना नाही सांगितली बघ ती रिकामी आली बाई.
काय ढोल बिल वाजवत नाही काय?
पाणी वाटा आधी इथं पाणी वाटा.
काय तुझं करूया?
होय होय, ते काय काढतीये?
जरा पाणी मारून घे.
आधी हे धुवून तरी घ्या, हे
मग तेच ना. दे इकडं पाणी.
अगं हे घे ताट्या काढणं नको आणू.
पातेरा तरी काढून घ्या या.
अगं धुवा.
सांगते तुला जरा थांब.
हे बघा, बोलल्याप्रमाणे सगळं धुवून घेतलं जातं
नदीत
थांबा, तू रांगोळी काढ, मी हात लावते ह्याला.
पहिला.
अजून ऐकलंच नाही. त्यांना मगाशी सांगितलं होतं हे करा म्हणून.
थांब, ते हे आणून दे, हे आणून दे दगड.
आणायला गेले गेले.
काय ते
अरे काय स्वतः काय करत होता?
काय म्हणजे कामच
ते रांगोळी घालू
अगं कामाचा प्रश्न नव्हे, आधी सांगितलं गवर घ्यायला घरी पुढे जाणार मी.
अगं
तू पुढे जाणार
मी तेच तुला बोलते.
हा गवर घरात घ्यायला मी पुढे जाणार
आहेस घरी घ्यायला? अच्छा,
त्या म्हणतायत काय या सरितावणी
पूजा करून
काकी रांगोळी काढते.
जिकडे जिकडे गौरीची मुखवटे नेतात तिथे पूजायला.
पूजायला. हो
हा,
पण आपल्याकडे आता ह्याचे असतात
पण ते आपण नाही आणलेला ना पहिला.
काय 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 असतं काय
काय ते
रांगोळी
आपण नाही आणलेला,
बघा.
आपल्याकडे मुखवटेच नाही घरी. नाही बरोबर आहे.
आम्ही आल्यापासून हेच बघतोय.
आपल्या देवाजवळ ठेवलेला आहे म्हणून आणायचं
पाऊस बिऊस असतो ना म्हणून मग ते कसं
ते कसं पितळी लाकडी असायचे म्हणून ते जमायचं.
नाही, कारण कलर. हा
जमायचं. हा काय केलेलं आपण
म्हणून म्हटलं बाय विचारून बघा.
नाही आहे ती कापड.
करायचं हौशीची काम आहेत सर्व.
करा करा करा.
नाही नाही, हे मुखवटा म्हटलेलं आणायचा.
ए प्राची,
तू बोंबलू नकोस, वर चालली आहेस.
नाही मी आता खाली उतरते. चला बस.
हा, उतरा खाली.
झाले ना? 5 काढणं काढलीस ना?
हो पाच नाही तीनच काढली आहेत.
3च काढले.
या खाली या.
एक काडी ओतून टाक.
हा
चला आता बंद परत. आमचं हे बंद, प्रेरणा बंद केलं हो.
लॉक कर, लॉक.
लॉक
अर्ध लॉक उघडं ठेवलंय.
त्या तिथून ते तिथं उघडा काय ते तुझं.
ह्यांना किती दिवस सांगते ह्याच्यावर एक चांगलं बेड आणून घाला.
आपला इथला फोटो आहे ना तो बेस्ट आहे दोघींचा.
हे आणते ना दगड नको जा तरी दगड
ए दोघी जणी आण इकडं, आण दोघींना.
तिथे हे आहे आणेल आणेल हो.
आणायला गेली ती आलीच नाही दगड.
हे बघा आमची छोटी गौराई, ही पण आली गौरी घ्यायला.
दोन्हीकडे ठेवायला हवेत ना.
हा ही पण आली. बघ बघ लगेच गेली बघ. हा हे बरं आहे.
ते पण इकडचं काय हो तेच ना, प्रत्येकाने एकेकाने करायला या.
हे बघा ही दुसरी.
अगरबत्ती वगैरे पेटवा.
ए प्रिशा,
फळ नाही आणलेलं का? अगरबत्ती ओपन करायला
तू गौरी आणायला आलीस?
केळं आणायला ठेवायची.
हा गौरी आणायला आलीस काय?
नाही.
अगरबत्ती लावा ना तिथं.
एक बाळाचा विडा तिथे ठेवा, एक इथे ठेवा.
चल हसत नाही.
विडा पहिला ठेवायचा.
ए
हे कुठलं?
बरोबर आहे.
हे बघा ही पूजा इथे.
हे त्यांचं तिच्याकडे दे.
तो पण तुम्ही या, तुम्ही करा.
हे घे ना अश्विनी.
तुम्ही करा.
पूर्वी
ठेव विडा खाली ठेव तिथं.
काय देऊ अजून ग? विडा ठेवला.
दोन पाच काढलं, किती पाच काढलं नाही
हा ते एकच हा हळद कुंकू लाव.
हे यांच्यावर हळद कुंकू टाकायची ना?
फुलं हे घालायचं,
रुमालमध्ये बांधलेल्या या
ह्याच्यातला फुलारा घालायचा.
बेल दे त्यांना, बेल.
उठून गेली.
ह्या काचेच्या बांगड्यातला तो होता त्या त्या बॉक्समध्ये आपला असंच टाकून आणली.
अरे पहिला व्हिडिओ.
अंगी इथं कोण काय प्रश्न नाही, पण तरी पण
गौरीचे दोन डोळे आम्हाला द्या हो.
आमचं खुशा कुठं राहिलं?
दोन कशाला खुशी साडी
तुम्हाला घ्या, डोळे ठेवा.
हे सगळ्या लावू नाही का?
नेसवते माझ्या आईशीला.
कोणाला?
काय हॅलो साडी नाही नेसले? नेसते.
कशा
असं नव्हे, एखाद्या वेळेस भान नको.
आता ते
अगं नाही राहणार.
नाही राहणार, नाही राहणार, नाही राहणार. हे दगड हे करा बाई.
एक दगड दे ना.
एकाचा दगड नाही
लांब आहे.
ते मग आता दुपारचं भांड फेकलं.
खाली पातळ आहे
इथं ठेव, इथं ठेव, आपला काढला इथं ठेव बाय.
पूजेची गडबड.
खातील मला. हे ठेवू पुढे.
ठेव ठेव विडा.
उलटा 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 ठेवलं पान. हा
ही उलटी बाजू ना.
बरोबर आहे.
हे
हे सगळ्यातलं ठेवायचंय थोडं थोडं.
एकच ठेवायचं ना इथे.
हा
काकी पहिल्यांदा पुजते ना?
दोन्ही दोन्ही ठेवायचं, दोन्ही ठेवायचे
नाही नाही, दोन्ही ठेवायचे.
पण असे ठेवायचे काय?
आणि मग उचलायचे.
नाही नाही नाही, सरळच ठेव.
काकी
असे उभे ना, असे असे
उभे नाही ग, असे ठेव.
तिने उलटे ठेवला नाही
वहिनी उलटे ठेवलेत तुम्ही.
कसं
म्हणूनच म्हटलं.
हा म्हणजे
हे असं काय केलं? नाही नाही उचलतील ना त्या.
त्या उचलती.
सोनतल दोन सोनतल द्या त्यातली थोडीशी.
नाही नाही, ठेवतानाच ठेव असं.
हा आई
मोठे मोठे झाले, कुठे आले बघ.
सोनतल पण घे थोडीशी बाई.
आधी इकडे आले.
आमची मोठी आई असती तर पहिलाच केलं असतं नाही?
मोठ्या आईने मला सगळं झालं असतं करून.
हा
मोठ्या आईने ठेवलं नसतं काय करायचं.
हे आता सात जणी रंगा म्हणतात त्या तसलं झालेलं आहे.
यावाला सगळं झालेलं असतं मग.
तिला दे, तिला दे दोन बेलाची पानं.
अगं बाई ग.
बाई ए थांब बाबा.
ओय भरपूर आहेत फुलोरा, भरपूर मिळाले.
आमची मोठी आई असती ना मंडळी तर येवाला सगळे झालेलं असतं,
तिला
अरे हे आहे ना,
सगळं तयारी पण झालेली असते.
मला माहितीये.
हे मेन असतं, हे गौरीचं मेन डोळे गौरीचे फुलारा
हे गौरीचे डोळे म्हणतात याला, या फुलांना. हे बघा.
ते जे आहे ते जेवण हे काय
मेन हे सगळं करायला पाहिजे थोडंफार तरी काहीतरी घ्यायला पाहिजे.
तिकडे काय समजतं ते आता पण काहीतरी मागणं आणलं ना.
घंटा आहे ना.
मम्मी तू पुढे जातेस ना?
नारळ पाणी दे जरा, नारळ टाकायला पाणी दे जरा.
हा मी आता पूजा करून घेते आणि पुढे जाते. मी पूजा करते आणि पुढे जाते, मग तिला बोलवते तिथे घरी दूध पाणी वगैरे घ्यायचंय.
तिथे पार्टी फोटोशूट चालू आहे.
पाय पावलं काढली चुकलं का मला जाऊन बोलते.
आणि इकडे बघा
मी जाते आणि काढते आता.
जाऊन शोध साडी काढायची.
काढते हो, साधीच काढते आता जाऊन.
अशी अशी काढ चार वाली.
4 वाजता जाते.
काल म्हटलेलं आज विसरलेलं.
थांबा, मी आता पूजा करून घेते आणि मी जाते घरी.
हे येणार आहे पटापट आवरा.
आमचं पानफार कुठं आहे?
लवकर लवकर कसला गडगडतोय बघा.
बाळांना वर नाही पाऊस येणार आहे बघ.
पाच ये ना
आपला
वहिनी या तुम्ही तिकडे.
ए, इकडे या.
पासपोर्ट काय घरात ठेवलं.
इकडे पूजा करतो तिच्या आठवण येईल तुमचं लोलत नाही बरोबर. या या पुढे.
आवाज नको काय यायला.
ए मी निघू.
का माझं बुट आहे.
ए मला
घे घे घे, मी वाजवतो घंटा. हा वाजवा.
येता पटापट पटापट.
रत्नागिरी
पिवळे ठसे गौराई म्हणी माझे माहेर. एवढंच येतं. पुढे काय रे बोला.
पुढं काय वहिनी नाही एक राहिलं तुम्हाला येतं ना?
आम्ही गाडी खूप म्हणत होतो. म्हणा म्हणा पुढे.
माहेर नव्हे गौरी
सोनारवाडा गौरी सोनारवाडा
माहेर नव्हे सोनार वाडा तर पेरवे बनवा, सोनार वाडा तर पेरवे बनवा.
सोनारवाड्यात पेरवे बनवा सोनारवाडा
पेरवे बनवा.
प्रसादी.
पेरवी नाही घालून नटे ग गौराय बाजावर बसे.
से
पेरवे घालून नटे ग गौराय बाजावर बसे.
बरोबर. ते काय
हिरवे घालून नटे ग गौराय बाजेवर बसे. हिरवे घालून नटे ग गौराय बाजेवर बसे.
ठेवा तिथे.
हिरवी हरियाळी पिवळे ठसे, हिरवी हरियाळी पिवळे ठसे.
मोडतोय कुठं तर ठेव आता ताटात ठेवा. उचला आता.
हिरवी हरियाळी पिवळे ठसे, हिरवी हरियाळी पिवळे ठसे.
गौराबाई म्हणी माझे माहेर दिसे, गौराबाई म्हणी माझे माहेर दिसे.
गौराई म्हणे माझे माहेर दिसे, गौराई म्हणे माझे माहेर दिसे.
माहेर नवे गौराय सोनार वाड, माहेर नवे गौराय सोनार वाड.
माहेर नवे गौराई सोनार वाडा, माहेर नवे गौराई सोनार वाडा.
सोनार वाडाचा अंगठी बनवा, सोनार वाडाचा अंगठी बनवा.
सोनार वाड्यात अंगठी बनवा, सोनार वाड्यात अंगठी बनवा.
अंगठी घालून नटे ग गौराय बाजावर बसे.
अंगठी घालून नटे ग गौराई बाजेवर बसे. सुंदर गाणं झालं. आम्हाला माहित नव्हतं, बरं झालं दाखवून ठेवलं.
हो हो, पाणी घ्यायचं तुमचं, पाणी घे.
नाही, जुनी अशी परंपराच आहे ना ती गाणी गाऊन आणायचं सगळी.
पण
या सगळ्यांनीच घ्यायचं सगळ्यांनी घ्यायचं.
मग
मग
चला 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 चला.
जरी त्या नाही घ्यायचं, गाणं म्हणायचं. मी म्हणते जोडीला तुझ्या.
<laughs> आणि जोरात जरा आवाज.
हे सावरायचं का गाणं म्हणायचं?
चला आता थांबा, सगळ्यांना येऊ दे, सगळ्यांना येऊ दे.
काकी खालचा.
कोणा ठिकाणी येते ना तिथे.
ती बघा मजा बघा.
दम लागतो. माहेर नवे गौराई सोनार वाड. अगं आता म्हणा.
माहेर नवे गौराई सोनार वाडा,
पाय धुवून घ्या, पाय धुवून घ्या.
सोनार वाडा
<laughs> शिकतात आहेत, शिकतात आहेत.
कोणी अंगठी घालून नटे ग गौराई बाजावर बसे, अंगठी घालून बसे ग गौराई बाजावर बसे.
नटे.
दम लागतो सगळ्या.
ए उभे राहा, ए उभे राहा ना.
ए इथे उभ्या राहा सगळ्यांनी, इथे या.
हिरवी हरियाली पिवळे ठसे, हिरवी हरियाली पिवळे ठसे, गौराई म्हणे माझे माहेर दिसे, गौराई म्हणे माझे माहेर दिसे.
आता कुठे आहे ना मंदिरात?
देवाजवळ.
माहेर नवे गौराई सोनार वाडा,
या आधी देवाच घ्यायचे इथे.
सोनार वाड्या तर गणपती
या हळूहळू. दीपा, दीपा, आतमध्ये येऊ का?
गणपण घालून बसे ग गौराई बाजेवर बसे, गंधन घालून बसे ग गौराई बाजेवर बसे.
मग कोपरे दाखवायचे.
आता वरती ए तिकड वहिनी, आपल्या लाईटी बिटी लावा ना, चुलीवरती घ्यायची आहे.
इथे आधी पहिल्यांदा लावा,
आधी वर जायचे, तेच त्यांना सांगते मी.
असं दाखवू?
हा,
हा, वर पोचलं पाहिजे माळ्यावर.
म्हणजे हे काय असतं सगळीकडे हे करायचं?
आपल्या गौराला सगळं घर फिरवायचं.
हा, टेकू दे. अजून अजून.
बस.
अच्छा,
हा, आता चुलीजवळ चल.
उडी नका मारू.
ए भांड्यांचं ठेवलंय तिथे वहिनी, भांडी उचला.
ए या सुनीजवळ या.
आता गॅसवर टेकवा.
काय कपडे
ए मागे रे.
म्हण म्हण म्हण. हिरवी हरियाली म्हणा पिवळे ठसे, हिरवी हरियाली.
गौराबाई गौराबाई सोनी आली, गौराबाई सोनी आली,
तिला काय गौराबाई सोनी आली, गौराबाई सोनी आली.
हे चारी ठिकाणी फिरायचं असतं
हा,
सगळ्या घरात गौरीला फिरवायची. आज कुठं कुठं काय काय ठेवलं तिने बघायचं असतं. लाईट लावायची.
आता हे सगळं घ्यायचं बाहेर आणि थोड्या वेळाने नेसवायची बाहेर.
तर थोड्या वेळाने कवर नेसवा ना.
म्हणजे थोड्या वेळाने नेसवायचं सगळं.
हा, सर्व घेऊन बाहेर नेसवायची. साडी वगैरे बाहेर, साडी काढून ठेव.
दादा तेवढं कुठून आणायला.
जरा लांब टेकवर.
अरे गाण पाट्या. अबे ए अबे वर वर फेक. हा अशी फेक, अशी एकदम वर गेला पाहिजे. ए शाबाश.
शिवम फेकलेले मी महिन्यात. मी माहिती गेल्या वर्षी.
दोन फेक एकदम दोन.
तुझ्या करतोय
वर नाही जात रे, वर नाही.
फटाके फोडण्याची मजा घेतात त्याच्या. ए, संपले काय रे? ए आहेत ना फुगे, फटाके आहेत ना?
संपले एवढेच आहे. हे माझं दोन होते. मला तो भात.
हा बघ, हा पट्टू बघ, लाच लाच. आता इथं जातोय.
संपले फटाके.
संपले, याला संपवले फटाके. खरं तर ना मंडळी, आत्ताच गवार आणली आहे आणि हे ना या पावसाला बघा केवढ्या जोरात सुरुवात झाली आहे. हे बघा, ते बरं झालं टायमाच्या आधी तरी आलो, नाही तर सगळं पूर्ण भिजायला झालं असतं. हे बघा, तर नंतर आता थोड्या वेळाने आहे ना गौरी जेव्हा नेसवतील ना, म्हणजे गौरीला जेव्हा पूर्ण तयार करतील तिचा गेटअप, तर तेव्हा तुम्हाला दाखवतो मी ते कसं करतात. आमच्याकडची जी प्रथा आहे ती काय आहे ते तुम्हाला नक्की दाखवतो, थांबा. मंडळी, इथे आमची गौरी नेसवून झालेलं आहे गौरीला. मस्त आहे.
खुशी, माझा फोन आलाय जरा बघ, दीदीचा असावा.
हे बघा, मस्त झाली गौरा. गौरी म्हटलं मस्त सजवली, नटवलीस.
छानपैकी गौराई सजली.
छान छान, एकदम छान, मस्त.
हे हळू बोंबट ना जरा. लागते का बघ.
साक्षी असेल.
काय लावतोय?
अगं पिन लावला, पिन लावलं नाही तर काय होणार तुझे?
किती वेळ?
अगं तसं कसं विस्कटून लावायचं आहे, तो व्यवस्थित आतमध्ये न दिसता लागला पाहिजे ना.
अरे हो.
पण ह्याला आतमधल्याला पण घे आला पाहिजे ना, नाही तर नुसतं त्यालाच येऊन नाही चालणार.
आणि इथे काहीतरी वेगळीच डेकोरेशनचं चालू आहे, ते तुम्हाला सरप्राईज आहे, तुम्हाला पण आणि साक्षीला पण. साक्षी सगळे आठवण काढतायत हा साक्षी, खरं सांगतोय तुला.
उचललं तिथलं.
आता बर्थडे करतोय तर तुझी पण आठवण येते, सगळेजण आठवण काढतात आहेत.
पकड.
लेकीची आठवण काढतेस की नाही? हा नंतर मग म्हणेल ती. हा हा तुला आणि श्रवणला ते हात.
बाजेवर निघाली.
हे तिकडून पकडा, इथून खालून तिकडून.
ए प्रज्ञा काढतेस का नाही?
ए तिकडून तिकडून.
गौरी आपलं स्थान.
खालचं खालचं खालची साडी साडी साडी. हो.
होणार होणार आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
अजून मागे होते.
पण नाही बघू तर देशील तू पण ना म्हणजे काय.
आता जाईल.
कारण मी इथून पुढे बघा हा.
नाही, तुम्ही नका बापू, ते फुलं आत जातात सगळी.
म्हणूनच मी आतमध्ये जाते. थांब, तू मागे होते. हे बघ आधी बरोबर आहे, सरळ आहे का बघा.
फुलं आत गेली. नाही, अजून तिकडेच यायला पाहिजे तुमच्याकडे, कारण मध्ये शंकर ठेवायचं.
मध्ये शंकर यायचं.
मंडळी आता स्थापना झाली आहे, आता थोड्या वेळाने पूजा होईल ना, थोडं पूजा बाकी आहे.
पूजा बाकी आहे.
मध्ये शंकर,
हो.
गौरी आणि गणपती बाप्पा.
तुमच्या सगळे किशाला आणि ह्याच्या शर्टात घालत लावलेला सुखाने बघावं त्याला.
थोड्या वेळाने पूजा होईल ना तेव्हा मी पूर्ण शूटिंग करून तुम्हाला दाखवतो. मंडळी गौरीची पूजा करतायत काका.
हा, करायची आरती.
हा विडा ठेवून त्याची पूजा केली जाते ना गौरीचा मान म्हणून,
हो.
विडा ना
शंकर आहे तो.
आणि शंकर ना.
हा, शंकराला मान. हळदी कुंकू.
दाखवतो, कारण का तो कार्यक्रम एक सरप्राईज होता आणि आता तो सरप्राईज फुटणार आहे. आणि साक्षी, खरंच तुझी खूप आठवण येते. आता हे सगळं तुझंच सजेशन होतं, हे असं डेकोरेशन करायचं, ते आम्ही केलेलं आहे. ते बघून घे, तुला कसं वाटतंय ते सांग मला कमेंट करून किंवा फोन करून. हे बघ, हे बघ, हे बघ, तयार झाली आहे साक्षी. हे बघ, तयार झालेली आहे. हा बघ, हे बघ डेकोरेशन कसं वाटलं तुला सांग मला कमेंट करून. एंट्री होत आहे नारायण राणे. नारायण राणे यांची एंट्री झालेली आहे. साहेब, तुमच्या पाया पडून घ्या, आमच्याकडे आला आहात.
अरे काय बाजू ना.
नमस्कार. पाया पडून घ्या ना साहेब. प्रसादी विसादी जरा आम्ही देतो तुम्हाला, मान आहे तो तुमचा. गौरीची आता सध्याच पूजा झालेली आहे, पूजा झाली आहे, गौरीची पण पूजा झाली आहे साहेब. तर आमच्यावरती पण लक्ष ठेवा, या गावावरती पण जरा, काटवली गावावरती पण. हा हो साहेब, साहेब साहेब तुमचा मान आहे तो साहेब. आता तुम्ही प्रसादी देतोय, प्रसादी द्या साहेबांना, साहेबांना साहेबांना प्रसादी द्या.
हे घ्या, हे घ्या. अहो तुम्ही प्रसादी घ्या हो. आमच्याकडून सुंदर असा प्रसाद आहे, छान. अरे आम्ही द्यायच्या आधीच तुम्ही कसा काय घेता?
नारायण राणे असं काय करता हो? हे नारायण राणे शहाणे नाहीत. दुसरी परी आलेली आहे. ए काय दोघे पण बघा, बघ साक्षी तयार झाल्या आहेत. आपला तिरंगा तयार झाला आहे, ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन. हे बघा, बर्थडेची तयारी झालेली आहे.
लाईटच नाही.
ए पूर्वी, प्रिशा, ए हे बघा, हे होतं ते सरप्राईज. ए एलईडी ला, एलईडी ला.
आणि
Teja, happy birthday to you. अरे काय ए नारायण राणे पागल झाले रे.
हे बस झालं आहे का? हे नको जास्त मग.
काय भावा, बर्थडे आहे भावाचा.
झालं असेल सगळ्यांना का भरवत फोटो काढूया.
अरे मनी एवढा पिशा येऊ देत.